नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या आपल्या लाडक्या आवडत्या यूट्यूब चॅनलला मी ऋषिकेश पगार, माझे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर सुनील दिंडे सरांसोबत आपलं खूप खूप स्वागत करत असताना मित्रांनो, आजचा व्हिडिओचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. सर्व टोमॅटो पिकात ज्या समस्या आपल्याला जास्त प्रमाणात आता सध्या सध्याच्या वातावरणात जाणवत आहे, यासाठी आपल्याला गेरवा रोग व मर रोगासाठी आपल्याला काय उपाययोजना केल्या पाहिजेत त्याबद्दल आपण सखोल माहिती आदरणीय सरांकडून जाणून घेऊ. पण त्या अगोदर आपण चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरायचं नाही. मित्रांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये दुसरा आठवडा चालू आहे. या टोमॅटो पिकामध्ये आपल्याला सध्या खालून गेरव्याचा प्रादुर्भाव जास्त जाणवत आहे. गेरवा रोग हा जास्त जाणवल्यामुळे आपल्याला फळावर येणारे ठिपके, त्यावर आपल्याला ठिपका आल्यानंतर आपल्याला काय उपाययोजना करायच्या आहेत त्याबद्दल आपण आदरणीय सरांकडनं जाणून घेऊ. व फ्युझेरियम विल्ट, ज्याला आपण फ्युझेरियम विल्ट, स्क्लेरोशियम रूटरॉट व बॅक्टेरियल विल्टसाठी आपल्याला काय उपाययोजना करायच्या आहेत त्याबद्दल आदरणीय डॉक्टर सर आपल्याला सांगतील. डॉक्टर साहेब, काय सांगाल याच्याबद्दल?
शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला स्वागत करत असताना तुम्ही नंबर वन टिप्स कशाबद्दल देत आहोत तो व्हिडिओचा विषय जाणून घेतला. सप्टेंबर महिन्याचा दुसरा आठवडा सुरू आहे. पाऊस थोड्याफार प्रमाणात सगळ्याच विभागांमध्ये थांब थांबलाय. मग अशा वेळेस शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत, खालून पानं पिवळसर पडतायत, गेरवा रोगाचा प्रादुर्भाव ज्याला सुडेसोप्रा फुलेजिनिया नावाच्या बुरशी आपण त्या ठिकाणी म्हणतो. त्याचप्रमाणे विल्टचे जे प्रकार आहे, मर रोगाचे तीन चार प्रकार आहे, या तिन्ही चारही प्रकारावर एकच कॉम्बिनेशन. या नंबर वन टिप्स आज तुम्हाला ऐकायच्या आहे आणि त्या आपल्याला जर त्या संदर्भात अडचणी येत असतील तर त्या वापरून आपले प्लॉट सुधारायचे आहे. शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहेत, त्यांचं नाव या ठिकाणी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
माझं नाव प्रकाश भीमराव जाधव. मुक्काम माझं ना माझं नाव प्रकाश भीमराव जाधव.
मोठ्याने बोला. प्रकाश.
मुक्काम
आपला हा किती दिवसाचा प्लॉट आहे?
हा
एक अंदाज काय, नागपंचमी नंतर लावलाय का?
न- अं, गुरुपौर्णिमा सुरू
गुरुपौर्णिमा. बरं, गुरुपौर्णिमा माझ्या अंदाजे दहा जुलैला होती, कारण माझा वाढदिवस अकरा जुलैला होता आणि दहा जुलैला म्हणजे दहा जुलै, दहा ऑगस्ट आणि आज
अकरा बारा तारीख. सर, दोन महिन्याला दोन तीन दिवस कमी.
हा एक सत्तावन्न अठ्ठावन्न दिवसाचा प्लॉट आहे. प्लॉट एक दहा बारा दिवसात सुरू होईल. पण सातत्याने तुमच्याकडं कालपर्यंत म्हणजे आज सकाळपर्यंत पाऊस होता.
पाऊस होता.
या पावसामध्ये डॉक्टर किसानचं वेळापत्रक वापरून ही जी सेटिंग आहे, त्याचप्रमाणे पानं अगदी म्हणजे कुठे जंतूचा प्रकार नाही. तुमच्याकडं एक पाच टक्के डम्पिंगचा इश्यू आहे, तो थांबलाय म्हणजे मर रोग.
बंद. हा,
बाकी तुम्हाला काय वाटतं डॉक्टर किसानच्या मार्गदर्शनाबद्दल?
नाही, एकदम मार्गदर्शन एकदम परफेक्ट आहे.
परफेक्ट आहे.
हा, त्याच्याबद्दल काही शंका नाही. सेटिंग आहे सगळ्या गोष्टी.
<laughs> तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर एक्केचाळीस डबल अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव एकोणसाठ.
सत्याहत्तर सत्याहत्तर एक्केचाळीस डबल अठ्ठ्याण्णव म्हणजे अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव एकोणसाठ.
डबल अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव एकोणसाठ एकोणसाठ.
मित्रांनो, खतवड मधून हा व्हिडिओ आपण दिंडोरी, खतवड गावाचं नाव आहे ना, दिंडोरी तालुक्यातून खतवड या गावातून हा व्हिडिओ घेत असताना नंबर वन टिपच्या माध्यमातून गेरवा जिथं जिथं खाली तुमच्या पानं थोड्याफार प्रमाणात जर असे पिवळे असतील, एक अगदी नॉर्मल, इथं एकदम नॉर्मल दिसतोय, हे वरती मुळं फुटलेले दिसत आहेत, हा वरती येऊ नये, हा वरती येऊ नये, याला आपण कोणती बुरशी म्हणतो तुम्हाला सांगितलं, सुडोस्कोरपा फुलेजिनिया. तर ही बुरशी वरती येऊ नये, पानं पिवळे पडून त्याच्यावर ब्लॅक डॉट येऊन पानं काळे पडून खराब होऊ नये, त्यासाठी अत्यंत प्रभावी दोन फवारण्या तुम्हाला सांगतो. त्याच्यातून तुम्हाला तीन फायदे होतील. तुमच्या फळावर येणारा जो काही करपा असेल, झांतो असेल, दांडा करपा असेल, हा देखील येणार नाही. पहिली फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायची आहे. एकरी पाचशे लिटर पाणी गेलं पाहिजे, पाचशे लिटर पाणी गेलं पाहिजे. पाचशे लिटरला एकशे साठ मिली मेरिऑन, एकशे साठ मिली मेरिऑन, अडीचशे ग्रॅम चिलिटेड मॅंगनीज, मॅंगनीज अडीचशे ग्रॅम, एकशे साठ मिली मेरिऑन. अगदी हळू सांगतोय, काही शेतकरी सांगतात का तुला तुझ्या पाठीमागे कुत्रे लागले का एवढा फास्ट सांगतो, व्हिडिओ एवढा मोठा होऊ शकत नाही म्हणून फास्ट बोलावं लागतं. पण आज तुम्हाला ही फवारणी खूप महत्वाची आहे. चिलेटेड मॅग मॅंगनीज अडीचशे ग्रॅम, मेरिऑन एकशे साठ मिली, टच ऑफ एक किलो. हे पाचशे लिटर पाणी दोन्ही बाजूनी, या बाजूनी आणि त्या बाजूनी फवारणी करायची, तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येईल. लगेच एक दिवस गॅप जाऊ द्यायचा आहे, एक दिवस गॅप गेल्यानंतर पुढची फवारणी घ्यायची. मॅग्नेशियम सल्फेट दोनशे लिटरला पाचशे ग्रॅम, ते देखील पाचशे लिटर पाणी गेलं पाहिजे, दोनशे लिटरचं प्रमाण. मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम. कॅमेरामन काही टिप्स त्या ठिकाणी काही शेतकऱ्यांनी कमेंट केला की कॅमेरामन जास्त कॅमेरा तिकडे हलवतो, तुम्ही बोलता ते दाखवत नाही. ही कमेंट मी वाचली दोन तीन व्हिडिओला, म्हणून कॅमेरामॅनशी थोडा संवाद साधला, कारण त्याला काय करायचंय की त्याला प्लॉट कसा आहे हा तुमच्यापर्यंत दाखवायचा आहे. कारण बोलणं हे तुम्हाला ऐकायला येतं, मी दिसून काय करणार आहे, मी एखादा हिरो वगैरे नट वगैरे आहे का, मी इथं ऍक्टिंग करतो तुम्हाला दिसलंच पाहिजे. तुम्हाला ज्या गोष्टी महत्वाच्या आहे, प्लॉट कसा दिसतोय, प्लॉटचं सेटिंग कसं आहे, प्लॉटचे पानं कसे आहे, प्लॉट किती दिवसाचा आहे, हे दिसणं गरजेचं आहे. पुढचा स्प्रे एक दिवसाच्या गॅपने तुम्हाला घ्यायचा आहे. मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम, झिंक सल्फेट अडीचशे ग्रॅम, गूळ शंभर ते दीडशे ग्रॅम. नीट लक्षात घ्या. पुढचा स्प्रे घ्यायचा आहे मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम, झिंक सल्फेट अडीचशे ग्रॅम, गूळ शंभर ग्रॅम. हा स्प्रे तुम्हाला दोनशे लिटरचं प्रमाण आहे. त्यानंतर त्याच दरम्यान जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला मर रोगासंदर्भात खूप महत्वाचं ऍप्लिकेशन आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. मर रोगासंदर्भात खूप महत्वाचं ऍप्लिकेशन आहे ते म्हणजे तुमचे तिन्ही विल्ट असतील, फ्युजेरियम असेल, स्टोरेशियम स्टीमरॉट असेल, फायटोप्थेरा असेल, डायबॅक असेल, म्हणजे कुठल्याही पद्धतीत तुमचा मररोग थांबला पाहिजे, त्यासाठी एक महत्वाचं ऍप्लिकेशन मी देतो आणि शंभर टक्के तिसऱ्या दिवशी मररोग थांबल्याशिवाय राहणार नाही. तत्पूर्वी जे प्लॉट ट्रेसमध्ये गेलेले आहे, जिथं ट्रेसमध्ये जात आहेत प्लॉट, पाऊस थांबल्यानंतर तुम्हाला ट्रेसमध्ये वाटतोय, पिवळसरपणा वाटतोय, त्या शेतकऱ्यांसाठी प्लॉट मरगळल्यासारखा दिसतोय, प्लॉटमध्ये तजलपणा नाहीये. अशा वेळेस Doctor Kisan स्लरी त्या ठिकाणी एकरी एक लिटर प्लॅटिनम, पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट, दहा किलो झिंक सल्फेट, दोन किलो गोल्ड, पाचशे ग्रॅम फेरस हे ऍप्लिकेशन देऊन घ्यायचंय. आता तुम्ही म्हणाल हा मुद्दाम ताणवतोय, मर रोगाचं ऍप्लिकेशन कधी सांगणार आहे? सांगणार शंभर टक्के. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल देखील सबस्क्राईब करायचं आहे. मर रोगासंदर्भामध्ये चारही प्रकारचा वीट असेल त्या ठिकाणी निमॅटोड सोडून निमॅटोड सोडून मर रोग असेल त्या ठिकाणी तुम्हाला एस सी फॉर्म्युलेशन मधलं हेक्झाकोनल एकरी तुम्हाला घ्यायचंय दोनशे एम एल. सुडोमोनस, आता तुम्ही सांगाल केमिकल आणि बायोलॉजिकल एकत्र चालतं का? शंभर टक्के चालतं. एक लिटर सुडोमोनस दोनशे M L S C formulation hexaconazole, Contaf नावाने जे मार्केटमध्ये आहे, वेगवेगळ्या नावाने आहे, दोनशे एम एल हेक्झाकोनल, एक लिटर सुडोमोनस, दोन किलो गूळ, एक किलो टचअप, पाचशे मिली अल्ट्राबॅक, हे सगळं एकत्र रात्री आठ वाजता भिजत टाकायचंय. त्यात हे भिजत टाकताना एक किलो दही किंवा दोन लिटर ताक त्याच्यामध्ये टाकायचं. सकाळी नऊ दहा वाजेपर्यंत ते भिजू द्यायचंय. आठ वाजता भिजत टाकलं तर झोपून घेऊ नका, दहा वाजता त्याला ढवळून द्या. सकाळी तुम्ही पाच साडेपाचला उठत असाल त्यावेळेस एकदा ढवळून द्या. नऊ दहा वाजता ते ड्रिपच्या माध्यमातून किंवा Drenching च्या माध्यमातून जर एकरी तुम्ही हे दिलं तर तिसऱ्या दिवशी मररोग हा थांबणार म्हणजे थांबणार. त्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट, गेरव्या रोगासाठी दोन फवारण्या सांगितल्या. तुमच्याकडे जांतो असेल, दांडा करपा असेल, नागळे येत असेल त्या ठिकाणी पुढच्या दोन दिवसामध्ये हा व्हिडिओ बघितल्यानंतर सूर्यप्रकाश चांगला मिळणार आहे, त्यावेळेस तुम्हाला फवारणी करायची. जर नागाळी नसेल तर ॲमिस्टर टॉप दोनशे मिली, कवच दोनशे ग्रॅम, नागाळी असेल तर वरिंडिस अल्ट्रा एकशे चाळीस मिली आणि सिमोडिस दोनशे मिली असा स्प्रे करून घ्या. ज्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पावसामध्ये प्लॉट सुरू झालाय, पानं खराब होते, त्यांना पहिले दोन फवारण्या खूप महत्वा खूप म्हणजे खूप फायदा त्या ठिकाणी होणार आहे. शेतकरी मित्रांनो, परत एकदा शेतकऱ्याकडे येतो, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो. अगदी सुंदर प्लॉट तुमचा अठ्ठावन्न दिवसात झालाय, कारण मी प्लॉट लागवड केला त्यावेळेस आलो तो दलदल होती, आजही चिखल आहे, आजही पाव म्हणजे एवढ्या पावसामध्ये आज एवढी पत्ती चांगली आहे, एवढं सेटिंग चांगलं आहे, आतमध्ये पंजे त्या ठिकाणी जर पाहिलं तर खूप चांगलं सेटिंग दिसतंय. प्लॉट आठ दहा दिवसात सुरू होईल. याबद्दल तुम्ही इतर शेतकऱ्यांना, म्हणजे तुमचा जो भाग आहे दिंडोरीचा, इथं सातत्याने पाऊस होता, काय सांगाल एका वाक्यामध्ये शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
नाही, दिंडोरी तालुक्यात सातत्याने पाऊस चालू आहे, पण त्या वातावरणानुसार डॉक्टर किसानचं शेड्यूल एकदम अतिउत्तम आहे.
आणि ज्या खर्च जास्त आहे का कमी आहे ना?
कमी आहे खर्च. हा,
म्हणजे तुम्ही मोगम पावडरी न मारता जे शेड्यूल येतं, बरोबर, खर्च आटोक्यात आहे ना?
नाही, बरोबर आहे, त्या शेड्यूलनुसारच चालू राहतात. हा, आटोक्यात आहे.
मित्रांनो, हेच खूप महत्वाचं आहे. आजच्या नंबर वन टिप्स तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्या, वरंडीस अल्ट्रा सिमोडिस. त्यानंतर तुम्हाला काय स्प्रे घ्यायचा, तिथं जर तुम्हाला अजूनही काही म्हणजे तो स्प्रे झालाय, मग नेटिओ शंभर ग्रॅम, सिलिकॉन अडीचशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. फळ फुगवणीच्या काळामध्ये तुम्हाला फळ चांगलं फुगवून घ्यायचंय, त्यासाठी स्लरी जर दिलेली असेल एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, चार किलो गुळ, पाच किलो झिंक सल्फेट ही स्लरी दिल्यानंतर नऊ दहा दिवसाने दोन तीन तोडे होत आहे, बारा तेरा दिवसांनी पुढचं ऍप्लिकेशन देत असताना एकरी पाच किलो आठ झिरो सत्तेचाळीस, एक लिटर प्लॅटिनम, त्यानंतर वरतून फवारणी घेत असताना वरतून फवारणी घेत असताना प्लॉटचा तिसरा चौथा तोडा आहे. शेंडा सुरू होण्यासाठी तुम्ही एकरी काय देऊ शकतात? शेंडा सुरू होण्यासाठी काय देऊ शकतात? एकरी पाचशे ग्रॅम रॅडिक्स आणि पाच किलो तेरा चाळीस तेरा हे अन्नद्रव्य व्यवस्थापन तुम्ही त्या ठिकाणी पाचवा सहावा सातव्या तोड्याला शेंडा सुरू ठेवायचा आहे, पत्ती चांगली ठेवायची, त्यासाठी फवारण्या सांगितल्या. आजच्या नंबर वन टिप्स तुमच्या खूप महत्त्वाच्या आहेत, त्या वापरल्यानंतर मला कमेंटमध्ये सांगा की सर हे आम्ही वापरलं आणि आम्हाला चांगले रिझल्ट आले, आम्हाला पुढचा अजून या रोगावर व्हिडिओ पाहिजे, तो देखील देण्याचा प्रयत्न असेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.